नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी उलथापालथ, तर डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युएटीची तरतूद. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली असून यासंदर्भात अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी ठरली आहे. हा आयोग सध्याच्या वेतन रचनेचा, भत्त्यांचा आणि इतर आर्थिक सुविधांचा सखोल आढावा घेऊन नवीन शिफारशी करणार आहे. या वेतन आयोगाचा मुख्य भर परफॉर्मन्स बेस्ड वेतन या संकल्पनेवर असेल. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या कामगिरीनुसार त्याला आर्थिक लाभ मिळू शकतो. जो कर्मचारी चांगले काम करेल त्याला इतरांपेक्षा अधिक वेतनवाढ मिळू शकते. आयोग विविध भत्त्यांचा आणि बोनस योजनांचा पुनर्विचार करणार असून कालबाह्य भत्ते रद्द करण्याच्याही शिफारशी केल्या जाऊ शकतात. पेन्शन आणि ग्रॅज्युएटीविषयी आयोग सविस्तर शिफारशी करणार आहे. विशेषतः नवीन पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युएटीच्या तरतुदींचा आढावा घेतला जाणार आहे. तसेच जुनी पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये आवश्यक सुधारणा सुचवण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या निर्णयामुळे केंद्र तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठा फरक पडू शकतो. लाखो कर्मचाऱ्यांना आता या आयोगाकडून मोठ्या वेतनवाढीची आशा आहे.